हॅलो मुलांनो, आज आपण एक माइंड गेम खेळणार आहोत.
हॅलो.
तयार आहेत तुम्ही आजच्या माइंड गेमसाठी?
हो.
चला पाहूया आजचा माइंड गेम काय आहे. पहा, इथे एक घर तयार केलेलं आहे आणि ही जी व्यक्ती आहे ही घराच्या बाहेर आहे. तुम्हाला काय करायचं आहे, या स्टिक पैकी तीन स्टिक हलवायच्या आहेत. किती?
तीन.
तीन स्टिक हलवायच्या आहेत आणि त्या व्यक्तीला घराच्या आतमध्ये घ्यायचं आहे. रेडी आहेत? पहिल्यांदा ट्राय करणार आहे सोनम. सोनम रेडी? तीन स्टिक हलवून त्या व्यक्तीला घराच्या आतमध्ये घ्यायचं आहे. एक स्टिक हलवलेली आहे, दोन स्टिक हलवलेल्या आहेत. घर तयार झालंय का? नाही. आता ट्राय करणार आहे पूनम. पूनम रेडी आहे? एक स्टिक हलवलेली आहे, दोन स्टिक हलवलेल्या आहेत, तीनच हलवायच्या आहेत, चार नाही. तीन स्टिक हलवलेल्या आहेत. घर पूर्ण झालंय का पूनम? नाही. आता ट्राय करणार आहे शिवम. शिवम रेडी आहे? एक स्टिक हलवलेली आहे, दोन स्टिक हलवलेल्या आहेत आणि तीन स्टिक हलवलेल्या आहेत. शिवम, घर पूर्ण झालंय का? नाही. आता ट्राय करणार आहे जिगर. जिगर रेडी आहे? जिगर छान प्रयत्न करायचे, बरोबर आलं पाहिजे. विचार करा कसं करता येणार आहे. तीन स्टिक हलवायच्या आहेत. एक स्टिक हलवलेली आहे, दोन स्टिक हलवलेल्या आहेत आणि तीन स्टिक हलवलेल्या आहेत. जिगर, बनले का घर? नाही. तुम्ही चौघांनी सुद्धा छान प्रयत्न केलेला आहे, परंतु ती व्यक्ती काही घराच्या आतमध्ये आलेली नाही. तर पहा आता तीन स्टिक हलवून ती व्यक्ती घराच्या आतमध्ये कशी येणार आहे. पहिली स्टिक हलवणार आहे इथे, दुसरी स्टिक इथे आणि तिसरी स्टिक इथे. ओके. आणि ही व्यक्ती घराच्या आतमध्ये आलेली आहे.